बाबा
ते बघ, तू वैभ्या चाललाय का रे?
मला माहितीये ते डोक्यात काय चाललंय.
तूच तूच ओळखतोस भावा, चल.
अरे हा तर रडायला लागला.
ए काय काय वैभ्या गायबाने गज रडतयस लगेच. चल.
काय रे रडवलंच ना विचारायला, त्याचं कोणी नाहीये, तो एकटा आहे.
लय वाईट झालं.
ए अरे तसं नाही, मित्रांमध्ये.
मग तसं बोल ना.
अरे बाबा तशीच ती बोलती.
काय का मस्ती करतोय त्याची. मी बघ किती सभ्य आहे. मी करतो का कोणासोबत मस्ती? चल.
अहो तात्या तुम्ही लय.
मस्ती सोडा, तुमचा ग्रुप झालाय का?
हो, माझं झालं कधीच.
हो माझा पण झाला.
आयुष्यपत म्हणजे माझाच नाही झाला. कोणीतरी बोलून गेले जीवनात असं काहीतरी करा ज्याने नाव झालं पाहिजे.
अय गो, मी असलं काहीच केलं नाही जे जेणेकरून माझं नावच झालं पाहिजे.
अरे भाऊ तू केलेस ना, रोज आमचं बारा कोण खात, तेच खूप मोठं नाव आहे.
काय
तूच रे बाबा, तूच आमचा गायबाना. चल.
चल.
बोललेलो ना, काहीतरी मोठं नाव झालं पाहिजे. बघ अजून कोणच नाही, फक्त माझ्या एकट्यासाठी शाळा. तू जरा आमच्यापासून सावधच राहा.
लका मला नका ना मध्ये घेऊ, तुमचं तुम्ही बघून घ्या.
अय काय आपली विपली नाही, आपण लवकर आली.
मग मारतो झापडाच लावेन.
ए बाबा तू चल, आपण कट्ट्या बसायचं. काय दुखी आत्मा, चल की तू पण.
आलो आलो.
ए काय मोबाईल खेळत बसलाय, सोड.
ए यार थांबणार राव, इकडं इकडं, अरे इकडं शून्य मिनिट शून्य मिनिटात आलो, लगेच आलो. एक डाव फक्त एक डाव.
अरे सांगितलेलं कळतं का तुला? चल, एक महत्वाचं काम आहे तुझ्याकडं.
काय राव फक्त अरे एक डाव राहिलेला राव.
हिम्मत असेल तर चल माझ्यासोबत रनिंगची रेसला.
काय भेटतोय बे बघा.
हा बघा, चल One two three.
काय अरे एवढं जमवलेस, पण ज्याच्यासाठी आणले तो कुठे आहे? वैभव कुठे आहे?
अरे मला नाही माहिती त्याचं घर. तुला?
काय अरे त्यासाठी मी गेम सोडून आलोय.
अरे तो आहे ना सोमनाथ, त्याला माहित असेल ना.
थांब मग, मला सोमनाथचं घर माहितीये, मी त्याला बोलवून येतो.
ठीक आहे, मी थांबतो इथंच.
हा अरे मी वैभवला बोलवलंय, येईल तो पाच मिनिटात.
बरं असू दे, येऊन दे त्याला. मला बसून लय कंटाळा आलाय, चल जरा फिरून येऊ.
चल.
अरे ते बघ आला वैब्या. लय छुपा रुस्तम आहेस रे, काय लपवतोस आमच्यापासून?
मी काय लपवलं?
हा हम्म तुझं घर का सांगितलं नाही आम्हाला कुठे आहे ते?
आर मला बोलावलंय कशाला ते सांगा.
तुम्हाला माहिती आहे ना माझा विषय कसा आहे, मग तुम्ही दोघं मला लागतातच.
अय डायलॉग बाजी नको मारूस, कशाला बोलावले ती सांग.
अरे आपल्या अड्ड्यावर काहीतरी काम आहे, चला चले.
चल चल.
अरे चल, अरे चल.
ए अरे चल चल,
ए, सोडा मी
ए, सोड, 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 सोड. रडत नाही तर
रडतोय इतकं छोटीशी बातला.
लाका हाणू नका ना.
चला बसून घ्या, मी तुमच्यासाठी नियोजन केलेलं आहे. धरा. मी बोललो होतो ना आयुष्यात असं काहीतरी केलं पाहिजे ज्याने आपल्याला मोठेपणी येऊन डायरेक्ट लहानपणीची आठवण आली पाहिजे.
पण हे काय होणार नाही ना.
अय विसरलास का मी कोण आहे? संगणक. कोण आहे?
संगणक.
संगणक.
अरे आता परत सुरू करू नको ते संगणकाचं तुझं.
अरे अजून आपलं वय अठरा वर्षाचं नाही झालं रे.
मला माहित होतं तू असं बोलणार, नाहीतर डायरेक्ट दारूच आणली असती.
मला माहिती तू कसं आहेस.
हा माहित आहे ना, मग प्या लवकर पटापट.
अरे मी गुगलवर सर्च केलेलं.
काय केलं आ?
ए अरे तसलं काय नाही केलं, फक्त हे सर्च केलं की अरे हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे.
आता तर तुला हे प्यावंच लागेल. पे.
काय खूप मोठी चूक झाली तुमच्यासारखे मित्र पाळली.
प्या नका प्या आता प्या, शान बसान प्या जरा.
Cheers.